आणि त्यांच्या सोबतीला आलेले इथे सगळे वसईकर, तुमच्या सगळ्यांचं मी जोरदार पहिला अभिनंदन करतो. तांबडं फुटलं चोहीकडे तरी झोपून का राहिलास तू इकडे, अशी परिस्थिती आपल्यावर का आली? साधं आपल्या कंपाऊंडमध्ये एखादा कुत्रा घुसला तरी दांडा घेऊन आपण त्याच्या मागे लागतो आणि बाहेर काढतो, काढतो की नाही? मग हे बाहेरचे येऊन आपल्या वस्तीमध्ये आपलं अस्तित्व मिटवायला लागले तर काय घेऊन बाहेर पडायला पाहिजे? पाहिजे की नाही? आणि काय झालंय, जो उठतो त्याला वाटतंय की नाही चला वसईकरा काही केलं वसईकर शांत आहे, थोडा वेळ बोलणार, थोडं आंदोलन करणार आणि मग ठप्प होऊन जाणार. आणि ही मनोवृत्ती त्यांना जास्तपणे बळ देते. इथे बोललं गेलं एकीचं बळ वगैरे, आणि आपण सगळे विखुरलेले आहोत. सण असो, लग्न असो, चलो एक साथ. आंदोलन असलो वेळ नाही आहे आपल्याकडे, बरोबर ना? अरे आंदोलन करा, रस्त्यावर या, आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय आपला हक्क मिळत नाही, लक्षात ठेवा. आमचं डेव्हलपमेंट चालू आहे, चांगली गोष्ट आहे, डेव्हलपमेंट करा, आमचं कुठे काय आहे. अरे साधं घर बांधायला घेतलं तर संडाची टाकी कुठे बांधायची आणि बोरवेल कुठे पाहिजे हे आपण ठरवतो. आणि हे बिल्डिंग बांधतात, त्यांना पाणी देतात, पण त्याचं ड्रेनेज कुठून काढायचं ते नाकल नाहीये. असं हे सध्या चालू आहे. तुम्ही बाभोळ्याला गेला तर बघितलं असेल, बाभोळ्यावरून मोठं गटार बांधायचं घेतलंय. गावामध्ये पाणी साचतो, गावामध्ये लोकांच्या घरात पाणी शिजतो, तिथलं गटार बांधण्यासाठी यांना वेळ नाही, पण तिथे ज्या बिल्डिंगी बांधल्या त्यांचं सांडपाणी पहिला बाहेर गेलं पाहिजे, म्हणून तिथून पहिला गटार घेतलं, गावाचं आम्हाला पडलं नाही, असं यांचं चाललंय. एक गाणं होतं आपलं, त्याच्यावर मी बोलतो, गाणी छान बोलतात. वसई होती कशी वसई झाली कशी, वसई होती कशी वसई झाली कशी, वसई लुटली रे लुटली या भामट्यांनी, लुटली रे लुटली या भामट्यांनी, वसई लुटली रे लुटली या भामट्यांनी. मित्रांनो, आता वेळ फार कमी आहे, रस्त्यावर या, बाहेर पडा आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी. नाही तर उद्या तुमची पिढी विचारेल, लहान पिढी, मम्मी डॅडी काय कमी होतं का वसई वाचवण्यासाठी तू खोटं बसलेला, तू प्रार्थना करायला बसलेला, तू इथे गेलेला, पण तू तुझं घर वाचवायला बाहेर नाही पडला.
आणि ही वेळ येऊ देऊ नका. हा संघर्ष पुढे असाच चालू ठेवा. यश मिळतं, फक्त आपण ताटमानाने उभं राहायला पाहिजे. आणि इथे सगळेजण ताटमानाने आहेत, धडाडीचे आहेत. आपण असंच हा लढा पुढे नेऊया. शेवटचं एक गाणं बोलतो आणि मी संपवतो, बरोबर? वसईच्या रक्षणासाठी आम्हाला सार करायचंय.
रक्षणासाठी आम्हाला सारं करायचंय.
अरे वसईच्या रक्षणासाठी आम्हाला सार करायचंय.
वसईच्या रक्षणासाठी आम्हाला सारं करायचंय.
अरे आज ना उद्या मरायचं, मग कशाला बसून राहायचं.
आज ना उद्या मरायचं, मग कशाला बसून राहायचं.
अरे आज ना उद्या मरायचं, मग कशाला बसून राहायचं.
अरे आज ना उद्या मरायचं, मग कशाला बसून राहायचं.
मला थोडं बोलण्याची संधी दिली म्हणून आयोजक आणि आपल्या सगळ्या वसईकरांना मी धन्यवाद देतो.
मॅक्सवेल सर, एक सांगण्यास आनंद वाटतो की सुरुवात मुळगावपासून झाली आहे, पण ही सुरुवात अख्ख्या वसईभर पसरवली गेली पाहिजे.